प्रपोज मराठी चित्रपटाचे चित्रीकरण सुरू. सिद्धिता ड्रीम फिल्म प्रोडक्शन द्वारा प्रपोज या मराठी चित्रपटाचे चित्रीकरणाची सुरुवात विदर्भातील नांदुरा तालुक्यातील ग्राम निमगाव येथे दिनांक तीन जुलै दोन हजार चोवीस ला साई मंगल कार्यालय येथील सिने वर्कशॉप येथे उद्घाटनाने करण्यात आली. चित्रीकरण प्रारंभ कार्यक्रमाचे अध्यक्ष ज्येष्ठ पत्रकार श्री तुकाराम रोकडे यांच्या हस्ते दीपप्रज्वलन व श्री संत गजानन महाराजांच्या प्रतिमेला माल्यार्पण करून करण्यात आली. यावेळी व्यासपीठावर समाजसेवक श्री राजाभाऊ कळसकार, श्री निलेश भाऊ होनाळे, पत्रकार श्री सुहासभाऊ वाघमारे, श्री पुरुषोत्तम भातुरकर, श्री गोपाल ढगे, श्री प्रवीणभाऊ डवंगे, श्री राजेंद्र भुमरे यांच्या उपस्थितीत सुरू झाले. चित्रपटाचे कला निर्देशक श्री प्रदीप गायकी यांनी कार्यक्रमाचे संचालन करीत भारतीय चित्रपटाचा इतिहास व वर्तमान, चित्रपटातील झालेली प्रगती तसेच चित्रित होत असलेला चित्रपट प्रपोज या सामाजिक पटकथा चित्रपटातील उद्दिष्टे सांगितली. यावेळी चित्रपट दिग्दर्शक श्री शुभम गायकी यांनी त्यांचे अनुभव व चित्रपट निर्मितीचा उद्देश सांगितला. कार्यक्रमात प्रमुख पाहुणे श्री नंदुभाऊ कानडे तथा कार्यक्रमाचे अध्यक्ष श्री तुकाराम रोकडे यांनी आपले मत मांडले. विदर्भातील पंढरी शेगाव येथील श्री संत गजानन महाराज यांच्या वास्तव्य परिसरात हे चित्रीकरण होत आहे. सदर चित्रपटाचे प्रोडक्शन सिद्धिता ड्रीम फिल्म द्वारा होत असून चित्रपटाचे दिग्दर्शन श्री शुभम गायकी, निर्माता श्री सचिन निंबोकार, कला निर्देशक श्री प्रदीप गायकी, वेशभूषा सुकृत भोसले, मुख्य अभिनेता श्री अतिश जळकार, अभिनेत्री शीतल आत्माराम ढेकले, अभिनेता संग्राम पोफळे, सहकलाकार आरती नेवारे, आर जे गौरव, वर्षा सावंग, ओम पवार, शिवम श्रीनाथ यांच्यासह कलाकारांचा समावेश आहे. या चित्रपटाचे चित्रीकरण व कथानक याबाबत सर्व कला रसिकांना उत्सुकता लागली आहे. Prime Media twenty four साठी गोपाल ढगे, नांदुरा, बुलढाणा.
आज आपल्या विदर्भामध्ये नांदुरा तालुक्यातील निमगाव येथे प्रपोज या मराठी चित्रपटाचे चित्रीकरण याची सुरुवात झालेली आहे. ग्रामीण भागातील जीवनातील हा चित्रपट असून एक चांगल्या प्रकारचा सामाजिक संदेश देणारा हा चित्रपट आहे. या चित्रपटाकरता मुंबई पुण्यावरून मराठीचे चित्रपट अभिनेते, कलावंत त्यांचा सर्व संच आलेला आहे आणि आपल्या सर्वांच्या सहकार्यानं आणि या परिसरातील सर्व सामाजिक क्षेत्रातील, राजकीय क्षेत्रातील, कला क्षेत्रातील सर्वांच्या योगदानातून या चित्रपटाचे चित्रीकरण आज सुरुवात होत आहे. तरी या आमच्या या टीमच्या वतीनं माझी सर्वांना विनंती आहे की आम्ही या चित्रीकरणाला आपण सर्वांनी मदत करावी व सहकार्य करावे. नक्कीच हा चित्रपट भविष्यामध्ये एक चांगल्या प्रकारची यशस यशस्वी अशी उंची गाठेल या निमित्त मी सांगू इच्छितो. धन्यवाद.